नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहता ही वास्तुशांतीची पूजा. वास्तुशांत, वास्तू नेहमी तथास्तु म्हणतो, त्याच उद्देशानं या ठिकाणी आपण आज वास्तुशांत करतो आहे. नवीन घर घेतलेलं आहे, त्याची ही पूजा सध्या सुरू आहे. वास्तुशांतीची तयारी, मांडणी आणि हे ठिकाण आमच्या पुण्यामधलं तुम्ही पाहताय. मी आहे Rahul Kulkarni Guruji. पूजेची रचना कोणी केली? शौनक नावाचे ऋषी कोण आहेत? ऋषीमुनी हे शास्त्रज्ञ, ऋषीमुनी हे शोध लावायचे. त्यांनी तयार केलेल्या ह्या प्रयोगाप्रमाणे आपण हे वास्तुशांत करतोय. उदकशांत बोधायन नावाचे ऋषी त्यांच्या प्रयोगाप्रमाणे केले जाते. तर वास्तुशांत शौनक नावाचे ऋषी त्यांनी सांगितलेल्या नुसार आपण करत असतो.
अग्निं परियुक्षणं विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्दनावादृतातिपर्षि अग्नय.
तर मित्रांनो, आपला आता उद्योग झाला पूर्ण. आता आपण चाललो आहे घरी. आज आपण वास्तुशांतीची पूजा आज ह्या ठिकाणी केली. वास्तुशांतीमध्ये नवीन घर घेतलं असेल तर पर्याय नाही, तुम्हाला वास्तुशांत करावीच लागते. आपण गृहप्रवेश, सत्यनारायण अशा गोष्टी करतो, परंतु वास्तुशांत वास्तुशास्त्राप्रमाणे आपण वास्तुशांत जर केली तर कुठलाही दोष राहत नाही वास्तूमध्ये, म्हणून ही वास्तुशांत करावी. शौनक नावाचे ऋषी आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा प्रयोग केला जातो. आणि आज होता वास्तुमुहूर्त, तर आज आपण वास्तुशांत ह्या ठिकाणी केली. आणि हे ठिकाण पुण्यामधलं. आता सध्याची घरं जी आहेत ते फ्लॅट सिस्टीममध्ये असतात, त्यामुळं त्याची रचना, त्याचा आकार, उकार वेगळा असतो. त्यामुळं दिशा चांगली असेल दशा चांगली असते, त्यामुळे दिशेला खूप महत्त्व आहे. त्यामुळं वास्तुशास्त्राप्रमाणे दोष हा उद्भवणारच. म्हणूनच शौनक नावाचे ऋषी त्यांनी हा वास्तुशांतीचा प्रयोग, वास्तुमंडलाची पूजा, वास्तूचा हवन पूजन, नवग्रहांचं पूजन हवन, इतरत्र ह्या सर्व गोष्टींचं आप गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून वास्तूमधला दोष निघण्यास. वास्तूमध्ये आपण राहत असतो, कामानिमित्त बाहेर पडतो, आपल्याला अनेक त्रास असतात, पण वास्तूमध्ये गेल्यानंतर आपल्याला शांतता, आनंद वाटला पाहिजे. तर मित्रांनो नमस्ते, सुप्रभात. आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि आता आपण चाललो आहे मार्केट यार्डला फुलं घेण्याकरता. आता मी मार्केट यार्डच्या इथं आहे आणि आता आज आहे नवचंडी भावाकडं. तर ती नवचंडी आहे हिंजवडीमध्ये. आता खूप लांब जायचं आहे, एका मित्राला जायचं आहे घेऊन वाटेतनं. आणि इथं नवचंडी म्हटलं की फुलांची आरास मोठी असते, त्यामुळे थोडीफार फुलं घ्यायची तुम्हाला. भावाने त्याची तयारी केलेली आहे, पण केळीच्या खुंटा असतात ना मोठे, ते घ्यायचे त्याच्याकरता. आणि मला पण असं वाटतंय की मी चाललो आहे
आज आज चाललो आहे मी वाईला, तर वाईला चाललो आहे तर वाईमध्ये सुद्धा एक पूजा आहे माझ्याकडं. तिथं मग करावं मग मस्तपैकी असं फुलांचं काहीतरी, त्याकरता फुलं घेते. आता इथंच गाडी लावू कुठंतरी समोरच गाडी लावून टाकूयात आणि मस्तपैकी लवकर फुलं घेऊयात, म्हणजे वेळ कमी आहे आपल्याला. आणि योगायोगानं समोर पार्किंग दिसते, असं होत नाही पण दिसते. आणि आपण गेटच्या समोर गाडी लावून टाकूयात.
नवचंडी ही देवीची विशेष पूजा. सर्वा बाधा विनिर्मुक्तो धनधान्य समन्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यते संशयः. आता मी जो श्लोक म्हटला त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या बाधा असतात. मग ती वास्तुबाधा असेल किंवा ती जागेसंदर्भातली कुठलीही कुठलाही दोष असेल, त्या दोष निवारण होण्याकरता ही पूजा करतात. तर ह्या ठिकाणी ही देवीची आरास आपण केलेली आहे. पलीकडे एक कलश मांडलेला आहे. ह्या इथं देवीची स्थापना, त्याच्याखाली ब्रह्मादी मंडळाची स्थापना केलेली आहे आणि त्या मुख्य देवीची आरास. आणि हे पूजन खूप महत्त्वाचं पूजन आहे. ह्यात हवन असतं, सातशे श्लोकांचं हवन असतं. हे हवन होण्याआधी देवीचे दहा पाठ वाचले जातात. पाच ब्राह्मण दोन पाठ वाचतात, म्हणजे दहा पाठ पूर्ण होतात. तर हवन हे विशेष असतं. पूजा ही खूप महत्त्वाची आणि विशेष गोष्टी होण्याकरता ही केली जाते. हा नवचंडीचा यज्ञ. नवचंडी नऊ पाठ दहाव्या पाठाचं हवन, शतचंडी शंभर पाठ वाचून दहा पाठांचं हवन, सहस्त्रचंडी हजार पाठ वाचून शंभर पाठांचं हवन. जशी मनोकामना, जे तुमची इच्छा अपेक्षा पूर्ण व्हावी असं आहे वाटत आहे, ते होण्यासाठी तितकी मोठी पूजा होणं गरजेचं आहे. आणि हे पूजन आम्ही करत आहोत पुण्यामध्ये. मी आहे Rahul Kulkarni Guruji. अधिक माहिती करता निश्चित तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा नंबर आहे nine five five two two five one seven nine five.